देशाच्या सुजाण मतदारांनो, नमस्कार. मतदारांनो, आपली मतदार म्हणून नोंदणी झाली आहे की नाही, तसंच नोंदणीनंतर आपलं नाव प्रत्यक्षात मतदार यादीत आलंय की नाही, हे वेळोवेळी तपासत राहणं अत्यंत गरजेचं असतं. आणि हे काम आपल्याला घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं करता यावं, याकरता भारत निवडणूक आयोगानं वोटर हेल्पलाईन ॲप या मोबाईल ॲपच्या माध्यमातून तशी सोय देखील उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी तुम्हाला मोबाईलवर वोटर हेल्पलाईन हे ॲप इन्स्टॉल करून त्यात लॉग इन करावं लागेल. ते कसं करायचं याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध असून त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही ॲपवर लॉग इन केलं की मुख्य पानावर "Search your name in electoral roll" असा पर्याय दिसतोय, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. मग मतदार यादीतलं नाव तपासण्यासाठीचं पान समोर येतं. इथे तुम्हाला तुम्ही तुमच्या मतदार ओळखपत्रासोबत आपला मोबाईल क्रमांक अपडेट केला असेल तर त्याचा वापर करून, मतदार ओळखपत्रावरचा बारकोड किंवा QR code scan करून, आपल्या मतदार ओळखपत्राशी संबंधित तपशील देऊन किंवा प्रत्यक्ष मतदार ओळखपत्र क्रमांकाचा वापर करून मतदार यादीतलं आपलं नाव तपासण्याचे पर्याय दिसतील. आपण आपल्या नावाशी संबंधित तपशिलाचा वापर करून नाव शोधण्याचा पर्याय निवडूया. तो निवडलात की समोर आलेल्या नव्या पानावर आपल्याला त्या त्या रकान्यांमध्ये आपलं नाव, आडनाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, वय, लिंग, राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघाचं नाव हा तपशील भरून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही योग्य तपशील भरले असतील तर लागलीच तुम्हाला मतदार यादीतल्या तुमच्या नावाचे तपशील दिसू लागतील. यात तुमच्या मतदार ओळखपत्र क्रमांकासह तुमचे वैयक्तिक तपशील, मतदारसंघ आणि तुमच्या मतदार केंद्राविषयीचे तपशील देखील तुम्हाला पाहता येतील. महत्त्वाचं म्हणजे विविध पर्यायांचा वापर करून हे तपशील शेअर करण्याचा आणि डाउनलोड करण्याचा पर्याय देखील इथे उपलब्ध आहे. तेव्हा वेळ घालवू नका आणि मतदार यादीत आपलं नाव शोधण्यासाठी वोटर हेल्पलाईन या मोबाईल ॲपला लागलीच भेट द्या. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.